नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण बनवतोय दगडाची फोडणी देऊन अळू तयार करतोय, म्हणजे आजवर कोणीच दाखवलं नसेल अशी मस्तपैकी फोडणी देऊया आणि अळू तयार करून घेऊया. तर इथे बघा अळू स्वच्छ धुतले मी. काही लोक काय करतात, अळू आधी कट करतात नंतर धुतात, मग त्याने ना हाताला खाज येण्याची जास्त शक्यता असते. त्याच्यामुळे आम्ही काय करतो, आधी अळूला धुतो आणि नंतर कट करतो. तर इथे बघा मी अळूचे देठ आहेत ते कट केलेत आणि त्याच्या पाठीमागे ज्या पानांच्या शिरा असतात ना, तर त्यासुद्धा मी सोलून घेते, नेहमीच सोलून घेते मी, किती अळू करायचं असू दे. तर अशा सगळ्या पानांच्या शिरा बघा मी सोलून घेतल्यात आणि त्यानंतर आपण देठसुद्धा व्यवस्थित असे सोलून घेणार आहोत. हे बघा, तर इथे देठ पण आपले सोलून झालेले आहेत. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा आपलं सगळं अळू साफ करून झालंय. तुम्ही हे विळीवर पण चिरू शकता किंवा सुरीने पण चिरू शकता. तर मी बघा सुरीनेच कट करणार आहे. तर आज मी तुम्हाला सुरीने दाखवते, ह्याच्या आधी मी कट केलेलं ते विळीवरच केलेलं. तर काही जणांना जर ह्या अळूची ॲलर्जी असेल, म्हणजे हाताला खाज येत असेल, तर ते कोकमाचं पाणीसुद्धा लावून घेऊ शकतात हातांना. आणि असं नाही आहे की सगळ्याच अळूला खाज येते असं, पण काही जणांना ॲलर्जी असते त्याच्यामुळे अळूला थोडीफार खाज असतेच, तर हाताला येतेच ती. तर इथे अळू आपलं बघा व्यवस्थित कट झालंय. तर मी इथे दोन तीन मिरच्या टाकते आणि थोडं कडधान्य टाकते. कडधान्य मला जास्त वाटलं आणि मी मिक्सच कडधान्य वापरते, तर ते बाजूला ठेवलं. आणि इथे बघा पाणी टाकले मी आणि आता ह्याचे चार पाच शिट्ट्या करणार आहे इथे. आणि मी आज वाटणाचं पण अळू करणार, म्हणजे वाटण टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर मी इथे वाटण बघा थोडंसं दोन चमचे टाकायचे आपल्याला, जास्त नाही टाकायचे. तर त्याच्यात मी आपला मालवणी मसाला पण टाकून घेतलाय. इथे लसूण आपल्याला फोडणीला लागणार आहे, ती सुद्धा आपण थोडीशी अशी सोलून कुटून घेतली आहे. आता कुकर थंड झालाय बघा आपण. आता आपण ह्याला स्मॅश करून घेऊया अळूला व्यवस्थित सगळं, आणि नंतर मग आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे बघा मी असं व्यवस्थित त्याला स्मॅश करून घेतलंय. आता आपण ह्याच्यात बघा मीठ टाकतोय आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यात टाकणार आहे जो आपण वाटण वाटून घेतलंय ना, ते दोन चमचे टाकणार आहे, जास्त नाही टाकणार आहे. जास्त टाकलं तर मग ना अळूचं म्हणजे जे थपथप किंवा जो ओरिजिनलपणा असतो तो तो जाणवणार नाही, वाटणच खाल्ल्यासारखं वाटेल, म्हणून थोडंसं टाकायचं वाटण. तर इथे कोकम पण टाकते बघा मी. आणि ह्याला मी आता एक उकळी काढून घेणार आहे मस्तपैकी आणि नंतर फोडणी देणार आहे त्याला. तर इथे बघा उकळी काढली आणि इथे मी तो दगड आहे ना, दगडाची फोडणी देणार. दगड चांगला गरम केलाय, दुसरीकडे तेल गरम झालंय. फोडणीत आता आपण लसूण, हिंग आणि हळद टाकून घेऊया. आपलं अळू जे आहे ते चांगलं उकळून घेतलेलं आहे आणि ही जी फोडणी आहे ना ती दुसऱ्या चमच्यात मी दगड घेणार आणि दगडावर ही फोडणी मी ओतणार आहे आणि मस्तपैकी एकदम चटका देणार आहे त्या अळूला, म्हणजे त्याची चव अगदी अप्रतिम बनणार आहे. तर तुम्ही मी सांगते त्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा.
असं आम्ही वर्षातनं एकदा करतोच करतो. आणि मी नेहमी म्हणते की आम्ही पावसात तीन ते चार वेळा अळू बनवतो, पण यावर्षी पाऊसच इतका झालाय की अळू करणं झालं नाही आहे माझ्याकडून तेवढं. तर इथे फोडणी दिली आहे, दगड आपण आतमध्ये टाकलाय, तो अजून बघा अजून उकळी येते. आपण गॅसवरून अळू खाली घेतलंय म्हणजे किती जबरदस्त अळू लागणार आहे चवीला ते. तर असं अळू तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.